सर्वत्र डेंग्यूची साथ सुरू असताना khanapur तालुक्यातील चापगाव पंचायतच्या निर्लक्षतेमुळे अल्लळगावच्या ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट. संपूर्ण जिल्ह्यामध्ये डेंग्यूची साथ आली आहे. सरकारच्या वतीने डेंग्यूची लस देऊन दक्षता घेण्यात आली आहे, पण khanapur तालुक्यातील चापगाव ग्रामपंचायतच्या हद्दीतील अल्लोळ गावात काही बेजबाबदार नागरिकांमुळे गावातील भर चौकामध्ये शेण व मलमूत्र फेकण्यात येत आहे. काही महिन्यापासून फेकले जात आहे. अनेक वेळा नागरिकांनी पंचायतच्या दरबारी तक्रार केली असली तरी पी डी ओ साहेब व सदस्यांचे दुर्लक्ष असल्याने khanapur तालुक्याचे विश्व हिंदू परिषद तालुक्याचे अध्यक्ष व चौकीदार संघटनाचे गोविंदराव किरमटे, चौकीदार संघटना जिल्हा अध्यक्ष महेश तोरगल यांच्या नेतृत्वाखाली पंचायत कार्यालयाला भेट देऊन तक्रार करण्यात आली व दोन दिवसाची मुदत देण्यात आली आहे. दोन दिवसामध्ये स्वच्छता करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद तालुका अध्यक्ष व चौकीदार संघटनेचे गोविंदराव किरमटे व चौकीदार संघटना जिल्हा अध्यक्ष महेश तोरगल, व्ही एच पी khanapur taluka सचिव राजू बेळगोजी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Kumuda T V bureau news, Chapgaon.